हाय फ्रेंड, माझं नाव दिशा आहे. माझं वय 30 वर्ष होतं. मी एका खेडेगावातच राहत होते. माझा नवरा बाहेरगावी कामाला जात होता. माझे दोन्ही मुलंही शाळेला जात होते. दिवसभर घरी मी एकटीच असायचे. त्यामुळे माझ्या नवऱ्याचं व मुलांचं सकाळी उरकल्यावर मी निवांत बाकीचे कामं करत असे. आमच्या शेजारी कॉलेजला जाणारा एक मुलगा राहण्यासाठी आला होता. तो वरच्या माळ्यावर राहत होता, तर आम्ही खाली राहत होतो. वरच्या माळ्याहून त्याला आमचं बाथरूमसुद्धा दिसत होतं. सुरुवातीला माझ्या लक्षातच आलं नाही. मी तशीच उघडी होऊन आंघोळीला बसत असे आणि तो वयात आलेला कॉलेजचा मुलगा मला चोरून चोरून पाहत असे. मी आंघोळीला गेले की तो लगेच खिडकी उघडी करायचा आणि हळूच माझी आंघोळ होईपर्यंत सर्व काही पाहत बसायचा. एकदा त्याची आणि माझी नजरेला नजर झाली. मग त्याने हळूच खिडकी बंद केली आणि तो गुपचूप अभ्यास करत बसला. पुन्हा तो पाहतोय की काय म्हणून मी मुद्दाम बराच वेळ आंघोळ करत बसले होते. मी दिसायला गोरीपान आणि खूपच देखणी असल्यामुळे आणि तो वयात आलेला मुलगा असल्यामुळे माझा त्याला खूपच आकर्षण वाटत होतं. आंघोळीच्या वेळी माझं खूपच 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 गोरं अंग त्याला दिसत होतं. त्यावर पाणी पडल्यावर आणखी ते आकर्षक वाटत होतं. शिवाय माझे बॉल देखील खूप मोठे झाले होते. ते पाहण्यासाठी तो मुलगा खूपच आतुरलेला असायचा. दुसऱ्या दिवशी तो मुलगा कॉलेजला गेलाच नाही. त्यानं खिडकी उघडी ठेवली आणि तो माझी वाट पाहत बसला होता. मी आंघोळीला बसले, कपडे काढले आणि लगेच तो मला डोकावून पाहू लागला. आता त्याची आणि माझी नजरेला नजर झाली तरी तो धीटपणे माझ्याकडेच पाहत होता. माझ्याही नवऱ्याकडून माझं ते समाधान होत नव्हतं, म्हणून मी त्याला हळूच इशारा केला आणि खाली बाथरूममध्ये बोलावून घेतलं. मी त्याला तसंच तसंच आत ओढलं. पहिल्यांदाच स्त्रीला स्पर्श झाल्यामुळे तो मुलगा खूपच उत्साही झाला होता. त्या कामासाठी तो चांगलाच तयार झाला होता. अनेक वेळा त्याचा पोपट चड्डीमध्येच ओकला होता. माझं पूर्ण अंग पाहून त्याने मला तिथेच आडवं केलं आणि 15-20 मिनिटे माझ्या नको नको तसा वापर करून घेतला. बाथरूममध्येच मला त्याने आडवं केलं होतं आणि मीही त्याच्यापासून ते समाधान घेत होते. बाथरूममध्ये थोडी अडचण येऊ लागली म्हणून मी त्याला आमच्या घरातील बेडवर आणले आणि मग पुढील 1 तास त्याच्याकडून माझी इच्छा पूर्ण करून घेतली. काही दिवस तो मुलगा माझा नवरा आणि माझी मुलं शाळेत गेला की खाली यायचा आणि माझी चांगलीच जिरवून जायचा.
त्याला चांगलीच सवय झाली होती. यामुळे तो कॉलेजला न जाता माझ्याजवळ यायचा आणि दुपारपर्यंत त्याची इच्छा पूर्ण करून जायचा. आमच्यातील ते संबंध दिवसेंदिवस वाढत चालले होते. यामुळे ते शेजाऱ्यांना देखील माहीत झाले होते. एका पोरानं काही दिवसांनी माझ्या नवऱ्याला ही हकीकत सांगितली होती. मग त्याने त्या कॉलेजच्या पोराला चांगलंच झोडपून काढलं होतं आणि मलाही खूप मार दिला होता. पण माझ्या नवऱ्याला नंतर त्याचा पश्चाताप होत होता, कारण तो त्या कामासाठी फार सक्षम राहिलेला नव्हता. पुन्हा माझा नवरा शांत झाल्यावर त्या मुलासोबत मी तो व्यवहार पुन्हा सुरू केला आणि त्याच्यापासून चांगलीच माझी मजा घेऊ लागले होते. नंतर माझ्या नवऱ्याला सर्व काही माहीत होऊनही तो आम्हाला काहीही म्हणत नव्हता, कारण त्याला माहीत होतं आपल्या बायकोची ती इच्छा कोणीतरी पूर्ण करतंय आणि यामुळेच ती समाधानी राहते.